आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
निर्धार भाजप महायुती सरकारचा परमपूज्य अहिल्यादेवी होळकर यांच्या गौरवाचा या टॅगलाईनखाली महाराष्ट्र शासनाने अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ चौंडी क्षेत्र विकास आराखडा 681 कोटी रुपयांचा मंजूर केला. संपूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी केली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने मंडळ क्षेत्रातील गावात कार्यकर्त्यांसह मंदिरे, घाट, देवसंस्थान परिसर स्वच्छ करून आरती करणे, शंखनाद घेणे, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असे विविध उपक्रम घेतले जात आहेत. लोकमत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती त्रिशताब्दी निमित्त शिंदखेडा भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील जनतानगर येथील ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरामध्ये प्रतिमा पूजन आणि महादेवाच्या महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. बुराई नदीकाठी स्थित श्री क्षेत्र ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, जनतानगर येथे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळ्यानिमित्त प्रतिमा पूजन आणि भव्य महाआरती तसेच वेद पठन, शंखनाद, शिवस्तोत्र पठन आणि शिवपिंडीस भस्मार्जन पूजेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम लोकमाता अहिल्याबाई देवी यांच्या प्रतिमेचे पूजन गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लोकमाता अहिल्याबाई देवी अधिष्ठान असलेल्या ऋणमुक्तेश्वर महादेवाची महाआरती करण्यात आली. महादेवाला लघु रुद्राभिषेकासह भस्मार्जन पूजा करण्यात आली. लघु रुद्राभिषेकावेळी ग्रामोपाध्याय हेमंत थेटे आणि शिवकथाकार तथा भागवताचार्य प्रकाश जाधव यांनी रुद्राभिषेक सूक्त म्हटले. महादेव, श्री गणेश आणि माता पार्वतीस माल्यार्पण करून महाआरतीस सुरुवात झाली होती. प्रसंगी परिसरातील शेकडो भाविक माता भगिनी आणि पुरुष पंचारती शंख घेऊन मंदिरामध्ये उपस्थित होते. महाआरतीने आणि शंखनादाने मंदिर परिसर पूर्ण भक्तिमय झाला. नमो पार्वते पते, हर हर महादेवाच्या नाऱ्याने संपूर्ण परिसर दणाणला होता. महाआरती प्रसंगी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी नगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक विनोद पाटील, सूरज देसले, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, नाना माळी, शिवा माळी, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, रमेश भामरे, दादा मराठे, सुयोग भदाने, दीपक देशमुख, जतीन बोरसे, बबलू देवरे, केशव माळी, गोपाल माळी, मधुकर माळी, जिभाऊ गिरासे, हिरामण माळी, श्याम गिरासे, आत्माराम माळी, किशोर माळी, विजय माळी, राहुल गिरासे, भरत गिरासे, सुनील पाटील, लालू गिरासे, शहरातील पुरुष आणि महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भक्तांना सांगण्यास आनंद होत आहे की हे आत्ता त्रिशताब्दी वर्ष आहे. राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती 300वी साजरी केली जाते. त्यानिमित्त हा महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 1725 साली 31 मे चौंडी, महाराष्ट्र राज्यातील खानकर, आताचं अहिल्यापूर नगरमधील खानकर जवळील चौंडी गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं मानकोजी शिंदे आणि आईचं नाव होतं सुशीलाबाई. अहिल्याबाई होळकर साधारण त्या काळच्या प्रथेनुसार एक 8 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाला 1733मध्ये. आणि 8 वर्षापूर्वी एका महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांचे जे सासरे होते मल्हारराव होळकर हे दर्शनाला आल्यानंतर जात असताना त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना बघितलं आणि सरळ त्या मुलीला सून करण्याची मागणी करून ते त्यांची सून करून घेतली. आणि त्यानंतर 1754 साली बघा, उन्हापूर्वी 30 वर्षाच्या 29 वर्षाच्या कालखंडामध्ये या लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकरांना वैधव्य प्राप्त झालं. त्यांचे जे खंडेराव होळकर होते हे पती युद्धामध्ये मारले गेले. अहिल्यादेवी त्या काळच्या प्रथेनुसार सती जाणार होत्या, परंतु मल्हारराव होळकरांनी त्यांना सती जाण्यापासून वाचवले. त्या काळाचा तो प्रचंड तसा काळ होता आणि आपल्या वारसा कोणीतरी टिकवावा म्हणून मल्हारराव होळकरांनी सगळी सूत्रे अहिल्यादेवी होळकरांकडे दिली. आणि सन 1761 मध्ये ज्यावेळेस त्यांनी कारभार सांभाळला त्यावेळेस 1761 मध्ये पुन्हा त्यांच्या सासूबाई ज्या होत्या गौतमाबाई यांचं निधन झालं. त्यानंतर उन्हापुऱ्या 5 वर्षाच्या काळात त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचंही निधन झालं. नंतरच्या काळाखंडात जर बघितलं तर पुन्हा वर्षभराच्या काळामध्ये त्यांची मुलगी, त्यांचा नातू आणि त्यांचे जावई यांचंही निधन झालं. म्हणजे या माऊलीने त्यांच्या हयातीमध्ये एकूण घरच्या अपतेष्टांचे 7 मृत्यू बघितलेले असून एवढं दुःख पचवून जनकल्याणकारी कार्य या माऊलीने केलेलं आहे. 1700
प्रतिनिधी जतीन बोरसे, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.